खूप आधीपासूनच अंकिताच्या डोक्यात chota pudhari जातो. सणकन कानाखाली वाजवेन ह्याच्या, हा तिचा डायलॉग प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात असेल. सोबतच खेळामध्ये अंकितानं छोट्या पुढारी विरोधात एकदा नाही तर दोनदा ॲग्रेशन दाखवलं आहे. यावरून तिच्या मनात त्याच्याबद्दल किती राग आहे हे दिसून येतं. नुकतंच प्याडी दादा, अंकिता आणि अभिजित गप्पा मारत असताना अंकितानं पुन्हा एकदा छोट्या पुढारीचा म्हणजेच घनश्यामचा विषय काढला. अंकितानं म्हटलं की त्याला बोलायची शिस्त नाही, तो त्याच्या मतांवर ठाम नाही, एव्हाना चुकीच्या मतांवर ठाम राहतो. त्याला चांगलं समजवायला गेलं तर तो वाकड्यातच जाणार. आज दुपारी सांगितलं तर ऐकून घेतो आणि संध्याकाळी मग त्याच विषयावर येऊन वाद घालतो. सतत आणि सतत कॅमेऱ्यासाठी करतो. कॅमेरा त्याच्याकडे गेला की मग तो बोलायला लागतो. यावर अभिजितने chota pudhari हा ॲग्रेसिव्ह आर्या आहे असं म्हटलं. तर या दरम्यान प्याडीदादांनी छोट्या पुढारीचा जिममधला किस्सा सांगितला. हा जिम का करतो हे माहीत नाही, पण कॅमेरा त्याच्याकडे आला की तो जिममध्ये एक्सरसाइज करायला लागतो. मी त्याला एकदा म्हटलं की असं कॅमेऱ्यासाठी करत जाऊ नकोस. त्यावर त्यानं मला उद्धटपणे म्हटलं, तुम्ही तुमचं बघा. chota pudhari घरातही पुन्हा एकदा डबल ढोलकीपणा करताना दिसतोय. निकी अरबाज सोबत जाऊन जेवताना घरातल्यांबद्दल वाईट बोलल्यावर त्यांच्या होमध्ये हो करतो आणि इकडे निकीबद्दल वाईट बोलल्यावर बी टीमच्या हो हो मिळवतो. अशा वेळी पुढारी तुम्हाला डबल ढोलकी किंवा सर्व काही कॅमेऱ्यासाठीच करतोय असं वाटतं का, हे कमेंटमध्ये सांगा. तुम्ही अंकिताच्या मताशी सहमत आहात का हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.